नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे the knowledge junction updates या नवीन यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्र भूगोल आणि त्यावरती प्रश्न आणि उत्तरे जे येणाऱ्या परीक्षेसाठी महत्त्वाचे आहेत. चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, अस्तंबा हे उंच शिखर महाराष्ट्रातील कोणत्या पर्वतरांगेत आढळते? तर उत्तर आहे सातपुडा पर्वतरांग. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांच्या सीमा कर्नाटक राज्यास लागून आहेत? तर त्याचे उत्तर आहे सात. पुढचा प्रश्न आहे, भारतात कोणत्या पिकाला सुवर्णतंतू असे म्हणतात? तर भारतातील ताग या पिकाला सुवर्णतंतू असे म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्राचा प्रमुख जलविभाजक कोणता आहे? तर सह्याद्री पर्वत हा महाराष्ट्राचा प्रमुख जलविभाजक आहे. पुढचा प्रश्न आहे, दख्खन पठाराने महाराष्ट्र राज्याचा किती टक्के भाग व्यापला आहे? तर त्याचे उत्तर आहे शहाऐंशी टक्के. शहाऐंशी टक्के भाग हा दख्खन पठाराने महाराष्ट्र राज्याचा व्यापला आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे भौगोलिक क्षेत्रफळ किती आहे? तर त्याचे उत्तर आहे, महाराष्ट्राचे भौगोलिक क्षेत्रफळ तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर एवढे आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील एकूण तालुक्यांची संख्या किती आहे? तर महाराष्ट्रात एकूण तीनशे अठ्ठावन्न तालुके आहेत. तर मग जिल्हे किती आहेत? तर महाराष्ट्रात एकूण सहा विभाग, छत्तीस जिल्हे आणि तीनशे अठ्ठावन्न तालुके आहेत. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? तर त्याचे उत्तर आहे अहमदनगर हा महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या नदीला कोल्हापूर जिल्ह्याची जीवनदायिनी असे म्हणतात? तर त्याचे उत्तर आहे पंचगंगा. पंचगंगा या नदीला कोल्हापूर जिल्ह्याची जीवनदायिनी असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात तलाव सिंचन जास्त आहेत? तर त्याचे उत्तर आहे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश या राज्यात तलाव सिंचन जास्त आहेत. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या नदीचे खोरे महाराष्ट्रातील सर्वात मोठे खोरे आहे? तर त्याचे उत्तर आहे गोदावरी या नदीचे खोरे महाराष्ट्रातील सर्वात मोठे खोरे आहे. नेक्स्ट क्वेश्चन is, कोणता जलसिंचन प्रकल्प महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलसिंचन प्रकल्प आहे? तर त्याचे उत्तर आहे जायकवाडी हा जलसिंचन प्रकल्प महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलसिंचन प्रकल्प आहे आणि तो छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात येतो. पुढचा प्रश्न आहे, कोणता जिल्हा तळी आणि तलावांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो? तर त्याचे उत्तर आहे भंडारा जिल्हा. पुढचा प्रश्न आहे, पंचगंगा आणि कृष्णा या नद्यांच्या संगमावर कोणते शहर वसलेले आहे? तर उत्तर आहे नृसिंहवाडी. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी ऊस संशोधन केंद्र सुरू करण्यात आले आहे? त्याचे उत्तर आहे पाडेगाव. पुढचा प्रश्न आहे, पुणे मुंबईला जोडणारा घाट कोणता आहे? तर पुणे मुंबईला जोडणारा घाट बोरघाट हा आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रात सर्वात कमी वनाखालील क्षेत्र कोणत्या विभागात आहे? तर मराठवाड्यात महाराष्ट्रात सर्वात कमी वनाखालील क्षेत्र आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यामध्ये अरण्यांची टक्केवारी सर्वात जास्त आहे? तर गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये अरण्य सर्वात जास्त आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मेळघाटचा व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात वसलेला आहे? तर मेळघाटचा व्याघ्र प्रकल्प हा अमरावती जिल्ह्यात आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या पठारावर कोणती मृदा आढळते? तर महाराष्ट्राच्या प्रथा पठारावर प्रामुख्याने काळी मृदा आढळते. पुढचा प्रश्न आहे, कोणता जिल्हा हा दुधातुपाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो? तर धुळे जिल्हा हा दुधातुपाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.